दिल्लीतील भाजप नेते व माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यावर तरविंदर सिंग मारवा आणि भाजपच्या विरोधात उलवे येथे रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र घरत यांच्या नेतृत्वाखाली शहरातील काँग्रेस भवनाबाहेर मारवा यांचा निषेध करण्यात आला आहे. राहुल गांधी यांच्या एका विधानावरून त्यांना माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यासारखेच मारू अशी धमकी भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांनी दिली आहे. ही धमकी देणाऱ्या भाजपच्या दिल्लीतील माजी आमदार तरविंदर सिंग मारवाला अटक करून भाजपने देखील कारवाई करण्याची मागणी यावेळी महेंद्र घरत यांनी केली आहे. या प्रसंगी रायगड काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, अध्यक्ष काँग्रेस ओबीसी सेल पनवेल तालुका वैभव पाटील, उरण तालुका महिला काँग्रेस कमिटी यांच्या वतीने करण्यात आला आहे.
निश्चितपणे आतापर्यंत गांधी जो व्हॉइस आहे तो दाबण्याचा सातत्यानं प्रयत्न झालेला आहे. महात्मा गांधींच्या बाबतीत असेल, इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील आणि आता हा तरविंदर मारवा जे बीजेपीचा आमदार राहिलेला आहे, त्यांनी या पद्धतीनं धमकी दिली आहे खुलेआम, हे अतिशय निषेधार्ह आहे आणि म्हणून देशभरातून याचा निषेध करण्यात. राहुलजी गांधी ज्यांनी भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं नफरत की दुकान बंद करून प्यार मोहब्बत की दुकान सुरू करण्याचा जो एक नवीन विडा उचललाय, हा देश लोकशाही प्रधान देश आहे. या देशामध्ये सर्व जाती धर्म या एकत्र आहेत आणि सर्व लोक गुण्यागोविंदाने नांदले पाहिजेत, याच्यासाठी एक प्रेमाचा संदेश घेऊन ते देशभरात फिरले. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं आज जे सरकार खऱ्या अर्थानं त्यांनी मॅनिप्युलेट केलं असतं चाळीस पन्नास जागा तर सरकारच गेलं असतं. आणि म्हणून त्यांना फार मोठी अशी भीती राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाची वाटत आहे. अतिशय खऱ्या अर्थानं एक इनोसिटिव्ह असं आपण जर धरला तर एक हे नेतृत्व आहे आणि म्हणून अशा प्रकारे धमक्या देऊन त्यांनी प्रचार करू नये, त्यांनी काँग्रेस पक्षाला पक्षाला लीड करू नये, त्यांनी ही जी जनगणनेची मागणी केलेली आहे का जातीय न्याय जनगणना झाली पाहिजे, हा जनतेचा व्हॉइस मांडण्याचा जो प्रयत्न आहे तो दाबण्याचा प्रयत्न करत त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण उरण पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या वतीनं आज आपण निषेध करण्यासाठी ते तरविंदर सिंग मारवा आहेत त्यांचा निषेध, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीचा, आर एस एसच्या विचारसरणीचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत.
आता
करण्याची धमकी आहे, यांच्यावर एफ I R दाखल झाली पाहिजे. आम्ही सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून तिथे तक्रार केली आहे, करणार आहोत.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांना तरविंदर सिंग मारवा यांनी जाहीरपणे जीवे ठार मारण्याची धमकी दिली, ही अतिशय निंदनीय अशी बाब आहे. खरं म्हणाल तर आपल्या भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि आपण लोकशाहीची मूल्य जपत असताना एखाद्या व्यक्तीला व्यासपीठावरती जाहीरपणे अशी जीवे मार ठार मारण्याची धमकी देणं ही अतिशय खरोखर निंदनीय बाब आहे. आणि आज बघितलं तर खरोखर राहुलजी गांधी यांनी जवळजवळ दहा हजार किलोमीटर असा कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते मुंबई असा जो भारत जोडो यात्रा केली, त्याच्यामुळे जे भारतामधलं जे एक वातावरण बदललेलं आहे आणि खरोखर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे त्यांनी आज या ठिकाणी वेळोवेळी मांडलेले आहेत. आणि मला असं वाटतंय की ह्याच त्यांच्या विचारसरणीला कुठेतरी भाजप जी विचारसरणी आहे ती घाबरत आहे आणि हे घाबरलेले जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि ते म्हणून अशा प्रकारचे जाहीरपणे जीवे ठार मारण्याची धमकी देत आहेत. आणि म्हणून आज रायगड जिल्हा महिला काँग्रेस कमिटीतर्फे आपण या ठिकाणी या घटनेचा जाहीरपणे निषेध या ठिकाणी करत आहोत. आणि या
आम्ही महिला काँग्रेस जो आता रस्त्यावर उतरतोय, ते आंदोलन करतोय, याला शिक्षा झालीच पाहिजे. तरविंदर सिंग मारवाला शिक्षा झालीच पाहिजे, कारण की यांचं सरकार म्हणजे दडपशाही सरकार आहे, हुकुमशाही सरकार आहे. आता आमच्या थेट माननीय राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे, कारण की त्यांनी मोहब्बतचं दुकान खोललंय ना, जागोजागी प्रेम, पीस, मर्सी सगळं चाललेलं आहे, पण ते दडपशाहीमुळे आमच्या नेत्यांना मारण्याची धमकी दिलेली आहे. आणि आम्ही महिला काँग्रेस रायगडहून थेट त्याचा निषेध करतो आणि अपराधीला फाशी झालीच पाहिजे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.